अमरावतीमध्ये सांस्कृतिक भवनात शरद पवारांचा कार्यक्रम होता ते सांस्कृतिक भवन मी बुक केलेले आहे मात्र शरद पवार व उद्धव ठाकरे येत असल्याने माझे बुकिंग रद्द करण्यात आले तसेच परतवाडा येथे देखील राहुल गांधी यांची सभा होत असल्याने ते ग्राउंड आधीच योगींच्या सभेसाठी आम्ही बुक केले असते तरी राहुल गांधीच्या सभेसाठी दिले देशाच्या गृहमंत्र्याचा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सायन्स कोर मैदान योग्य असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाने दिला होता बच्चू कडू हे विनाकारण नौटंकी करून आपली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप रवी राणा यांनी केला जिल्हा परिषदेच्या मैदानासाठी सुद्धा आम्ही आठ दिवसाआधीच अर्ज दिलेला होता मात्र तुम्ही राजकीय वापर करून ते मैदान मिळून घेतले असा आरोप रवी राणा यांनी केला बच्चू कडू आणि दिनेश बुब यांना रवी राणा यांचा खोट्या गुन्ह्यात अडकविण्याचा प्रयत्न होता असा आरोप बच्चू कडू यांनी केला होता यावर रवी राणा यांनी बच्चू कडू यांचे सोंग संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आहे आंदोलन करून कुठेतरी मीडियात राहण्याचा बच्चू कडू यांचा नेहमी प्रयत्न असतो ज्या थालीमध्ये खातो त्याच थालीमध्ये छेद पाडण्याचा धंदा बच्चू कडू करत असतात असा आरोप देखील रवी राणा यांनी केलेला आहे बच्चू कडू यांच्या सोबत लोकशाही मार्गाने कायदेशीर लढाई करण्यास मी तयार असल्याचे देखील यावेळी रवी राणा यांनी सांगितले काल युवासेन पार्टीचा सांस्कृतिक भवनमध्ये मेळावा होता माझा जो ऑफिशियली बुकिंग आहे सांस्कृतिक भवनचं बुकिंग आहे मी ऑलरेडी पैसे भरून रिसिप्ट घेतली होती आणि ती रिसिप्ट घेतल्यानंतर मला सांगण्यात आलं की आदरणीय शरद पवार साहेब हे महाराष्ट्राचे नेते आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांची इमर्जन्सी मिटिंग ला सभा लागल्यामुळं रवी राणाची सभा कॅन्सल करण्यात आली ती रिसिप्ट माझ्याजवळ आज आहे मला त्यांनी पैसे रिफंड्याचं पत्र दिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे अचलपूरमध्ये सुद्धा आम्ही ग्राउंड बुक केलं होतं त्या ठिकाणी योगीजी सभा घेणार होतो आणि काही आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता तर त्या ठिकाणी सुद्धा राहुल गांधीची उद्या सभा आहे आणि राहुल गांधी येत आहे म्हणून त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांनी आमचं ग्राउंड कॅन्सल केलं तशाच प्रकारे देशाचे गृहमंत्री अमित शहाजी हे देशाचे सर्वोच्च नेते आहे देशाचे गृहमंत्री आहे त्यांनी या देशामध्ये मोठमोठे कायदे पारित केले अनेक मोठे मोठे निर्णय घेतले त्यांचा कायदा सुव्यवस्था त्यांच्या कायदे सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सायन्स स्कोअर हे ग्राउंड योग्य आहे हे, हे जिल्हा अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला पोलीस आयुक्तांनी निर्णय घेतला आणि त्याच्यावर विनाकारण कडून नवटंकी करून आपल्या राजकीय पोळ्या शिकण्याचं काम करत आहे त्या ठिकाणी मीडियाचा पेस निर्माण करण्यासाठी तिथे कुठल्या प्रकारचं वक्तव्य करून तिथे गोंधळ करत आहे पोलिसांवर हात उचलत आहे कार्यकर्त्यांवर हात उचलत आहे हे मी डोळ्यांना पाहिलेलं आहे मला एक सांगणं आहे बच्चगुरू साहेबांना की तुम्ही जनता जनर्द्यांच्या कोर्टामध्ये लढा अशी नवटंकी करून तुम्हाला लोकओ देणार नाही मला तुम्ही नवनीतराला पाडतो म्हणून पूर्ण प्रयत्न करत आहे त्याच्याविरोधात प्रचार करत आहे महिलांचा अपमान करत आहे महिलांच्या विषय विरोधामध्ये तुम्ही अपशब्द बोलत आहे या अंबानगरीमध्ये तुम्ही सगळे सगळे जे पात्र आहे ते पूर्ण पार केलेलं आहे आता तुम्ही शेवटचा पर्याय हत्या असून तुम्ही देशाचे गृहमंत्री अमित शहाजींचा सभा होऊ देत नाही त्यांना विरोध करत आहे अमरावती जिल्ह्याच्या जनतेची जी सभा आहे ती नाकारला त्याचा विरोध करत आहे आणि त्यातून तुम्हाला काही मिळणार नाही आहे कारण की राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहे जसं राहुल गांधीची सभा आहे म्हणून आमचं परमिशन रद्द केलं आपले शरद पवारांची शरद पवारांची सभा आहे उद्धव ठाकरेंची सभा आहे म्हणून आमची परमिशन भवनची कॅन्सल केली त्याच आधारावर त्या ठिकाणी आम्ही बच्चू कडूच्या आधी आठ आद दिवसाआधी आम्ही परमिशन मागितली होती ओसी आमच्याकडे आहे एक नाही चार चार ओसी आहे त्यानंतर सुद्धा चुकीच्या पद्धतीनं परमिशन दिली अचानक केंद्रीय गृहमंत्री सभा लागल्यामुळं ला। त्या ठिकाणी ते ग्राउंड त्यांना जाण्यात आलं त्यांची सभा उद्या तिथं होणार आहे सभा झाल्यावर दोन घंटे पाहिजे असं बच्चू कडू साहेबांनी जरूर सभा घ्यावी त्यांना कॅन्सल नाही केली आहे त्यांची परमिशन प्रत्येक शहरामध्ये एखादं मेन ग्राउंड असलं तर जिल्हा अधिकाऱ्याला पॉवर असते प्रत्येक राजकीय नेत्यांना दोन दोन तासासाठी ते देता येते आणि नेहरू मैदान आम्ही बुक केलं होतं ते आम्ही त्यांना द्यायला तयार आहे दसरा मैदान केलं होतं तेही त्यांना द्यायला तयार आहे पण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सायन्स कोर हे अमित शहाजींच्या सभेला योग्य आहे असं जिल्हा अधिकारी आणि पोलीस आयुक्तांनी सांगितलं दिनेश बुबे यांना अटक करायची होती आणि त्यांचा प्रचार थांबवायचा होता असा आरोप त्यांनी तुमच्यावर केला काय प्रचार थांबवणार आहे प्रचार तसाच इलेक्शन संपत आहे आणि संप, इलेक्शन आयोगाच्या आदेशाप्रमाणे प्रचार संपणारच आहे संपवायचा आणि खतम करायचा हा विषय नाही आहे माझं म्हणणं आहे महाराष्ट्रामध्ये बच्चे कडूचे सोंग अनेकांनी पाहिलेले नवटंकी अनेकदा पाहिली आहे आंदोलन करून कुठंतरी मीडियामध्ये चर्चेमध्ये राहणं हे त्याची सवय आहे पण कुठं राहायला पाहिजे कुठं विरोध करायला पाहिजे काही घरं सोडले पाहिजे ज्या खालीमध्ये खातो त्याच खालीमध्ये छेद पाळणं हा त्याचा धंदा झालेला आहे पण त्याच्यानंतर सुद्धा आज एका देशाच्या गृहमंत्र्यांची सभा आणि तेही त्यांना आय बीच्या अहवालानुसार पोलीस प्रोटेक्शनची पूर्ण रिपोर्ट घेतल्यानंतर जे महत्त्वाचं ग्राउंड आहे जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त निर्णय घेतला ही सभा इथेच होईल अन्यथा त्यांना कायदेशीर त्यांचं जे प्रोटेक्शन आहे त्यांचे जे सुरक्षा दृष्टिकोन जे पालन केले जाते ते बाकी ग्राउंडवर करू शकत नाही त्या उद्देशानं ते ग्राउंड जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांनी त्यांच्या सभेसाठी दिला तुम्हाला न्यायालयात खेचण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे माझ्यावर त्यांनी सांगितलं शंभर कोटीचा दावा करणार याच्या आधी ज्याच्या आधी सांगितलं नवनीत राणाच्या पूर्ण म्हणजे मला तर त्यांनी सांगितलं खलबत्त्यामध्ये फुटण्यासारख कुठतो नवनीत राणांचा बाप काढला माझा बाप काढला आमच्या विरुद्ध अपशब्द अनेकदा त्यांनी वापरले अनेकदा त्यांनी कोर्टाची भाषा वापरली दादागिरीची भाषा वापरली मला असं वाटते मी कायदेशीर सगळ्या लडा, लढाया लढायला तयार आहे कायदेशीर मी काम करतो आणि लोकशाहीचं पालन करतो लोकशाहीच्या निर्णयाप्रमाणे मी चालतो मला वाटते त्यांनी पण लोकशाहीप्रमाणे वागलं पाहिजे लो लोकांच्या बहुमताप्रमाणे त्यांनी कुठलंही काम केलं पाहिजे असं एकटं दादागिरी करून पोलिसांना मारहाण करणे पोलिसांवर हात उचलणे कार्यकर्त्यांना मारहाण करणे हा धंदा मला असं वाटते योग्य नाही आहे एएस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर